हे केवळ एक मूर्ती नाही, हा आहे शिवरायांचा विचार. ही केवळ एक इमारत नाही, हा आहे इतिहास जिवंत करणारा मंदिर. आणि हे केवळ एक मंदिर नाही, हे आहे देशातील पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. हे पाहिलं की अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. जाणून घेऊया अद्भुत छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे तुमचा होस्ट जय आणि आज आपण आलो आहोत एका ऐतिहासिक आणि प्रेरणादायी ठिकाणी, Bhivandi तील Chhatrapati Shivaji Maharaj मंदिर. हे मंदिर काही साधं सोपं ठिकाण नाही, तर देशातील पहिलं वहिलं शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. चला आज आपण या मंदिराचा इतिहास, वैशिष्ट्य आणि त्यामागची अद्भुत कहाणी जाणून घेऊया. रविवार म्हटलं की सुट्टीचा दिवस, पण आम्ही सुट्टी झोपून न घालवता लवकर उठलो आणि प्रवासाला लागलो. मी आणि माझे मित्र डोंबिवलीहून पहाटे निघालो. रस्ता काही ठिकाणी खराब आहे, त्यामुळे गाडी चालवताना किंवा बाईक राईड करताना काळजी घ्या.
VVIP very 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 very.
2-3 तासाचा प्रवास होता घरापासून आणि फायनली आम्ही आता पोचलेलो आहे. थोडासा रस्ता खराब होता इथे, अजून तरी तेवढा डेव्हलपमेंट नाही इकडे. हे मंदिर 4 एकर जागेत पसरलेलं आहे आणि याच्या रचनेत गडकोटांची आठवण येते. येथे येताना जणू आपण एखाद्या किल्ल्यावर प्रवेश करत असल्याचा भास होतो. मुख्य महादरवाजा, मजबूत तटबंदी, बुरुज या सर्व गोष्टी शिवरायांच्या गडकोटांप्रमाणे बांधण्यात आलेल्या आहेत. मंदिराच्या आत येताना एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवते. इथे आलं की शिवरायांचं तेज, त्यांची पराक्रम आणि महाराष्ट्राची संस्कृती अभिमान जाणवतो.
बघा, विशाल डावरून फोटो घेत आहेत.
या मंदिरातील शिवरायांची मूर्ती 6.5 फूट उंच आहे आणि ही शिल्पकृती घडवली आहे प्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी. हाच तो कलाकार ज्यांनी अयोध्येतील प्रभू श्रीरामाची मूर्तीही तयार केली होती. त्यांनी तयार केलेल्या शिवरायांच्या चेहऱ्यातील तीच तेजस्विता आणि तोच पराक्रम दिसतो. आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. खूप असं एनर्जेटिक व्ह्यू इकडे, शांती एकदम. दर्शन घेतलं आम्ही आणि आता थोडंसं चारी बाजूला ना एक असं पूर्ण रिंगामध्ये माहिती दिलेली आहेत, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, प्रत्येक. इथल्या भिंतीवर शिवरायांच्या जीवनाच्या 36 महत्त्वाचे प्रसंग कोरले गेलेले आहेत. अफजल खानाचा वध असेल, आग्राची सुटका, सिंहासनारोहण, प्रत्येक प्रसंग जशास तसे जिवंत वाटतो. रायरेश्वरावर शपथ घेताना छत्रपती शिवाजी महाराज, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. भवानी तलवार घेताना महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज. स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणा, शिवरायांचे शेतकऱ्यांविषयी धोरण. 1659मध्ये प्रतापगड येथे झालेल्या चकमकीत अफजल खानाचा वध करताना महाराज. मंदिराच्या मागच्या बाजूला वेगवेगळ्या पद्धतीने शिवकालीन शस्त्र ठेवलेले आहेत. भारतीय आरमाराचे जनक, father of Indian navy Chhatrapati Shivaji Maharaj. पन्हाळ्याच्या लढाईत महाराजांसाठी स्वतःचे बलिदान देणारे वीर शिवा काशीद.
5 एप्रिल 1663 रोजी पुण्यातील लाल महाल येथे धाडसी हल्ल्यात शाहिस्तेखानाची बोटे छाटताना महाराज. छत्रपती शिवाजी महाराज आणि युवा संभाजी महाराज यांची आग्र्याच्या किल्ल्यातून औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन सुटका. महाराजांचे बालपणीचे सवंगडी नरवीर तानाजी मालुसरे.
तीर तीर भारी आहेत.
शिवरायांचे अष्टप्रधान मंडल प्रसंग. हिरोजी इंदुरकर एक निस्वार्थी स्थापत्य अभियंता म्हणजे सिव्हिल इंजिनियर. सरसेनापती हंबीरराव मोहिते. रायगड चढताना हिरकणी. कोंडाजी फर्जंद यांनी केलेली पन्हाळागड मोहीम. धर्मवीर स्वराज्यरक्षक श्री श्री छत्रपती संभाजी महाराज यांची सिंहाबरोबर झालेली झडप, त्याचा प्रसंग. आणि शेवटचा प्रसंग ते म्हणजे आपले महाराज जेव्हा छत्रपती झाले, महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. हे मंदिर उभं करण्यासाठी शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट यांनी पुढाकार घेतला. शिवप्रेमींच्या अथक प्रयत्नांनी हे भव्य मंदिर उभं राहिलं आणि 14 मार्च 2025 रोजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. मित्रांनो, हे मंदिर केवळ एक पूजास्थान नाही, तर शिवरायांच्या विचारांचा एक पवित्र गड आहे. प्रत्येक शिवभक्तांनी आणि इतिहासप्रेमींनी या ठिकाणी एकदा तरी यायलाच हवं.
हा का अनलिमिटेड आहे. मग हे रस्सा रस्सा पण अनलिमिटेड.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशा भन्नाट ठिकाणी सोबत यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय भवानी, जय शिवराय.